स्टार्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपला फोल्डिंगचा पंप काम कसा करतो ते तुम्हाला दाखवणार. हा पंप आहे, यात आता पाणी भरू. इकडून याला आपण एखादा खुटा नाही तर काहीतरी असं त्याला पहिल्यांदा भरण्यासाठी या हुकमध्ये असं अटकून ठेवायचं, म्हणजे एकटा माणूस सहज काम करू शकतो. या इथे डिस्प्ले विंडो आहे, तुम्हाला किती पाणी भरायचं आहे ते यात दिसतं. आपण आता जवळपास 18 लिटर पाणी भरलेलं आहे. मी आता हे बंद करतो. याला बंद अशा पद्धतीने करायचं. ही झिपलॉक आहे, याला असं एकदा फिरवलं आणि 1 2 हे झालं लॉक. पाठीवर एकदम कम्फर्टेबल आहे आणि याची ऑपरेटिंग जी आहे ती हातामध्ये आहे. फवारा हा सध्या डबल फवारा आहे, आपल्याला कॅमेऱ्यात दिसत असेल किंवा जमिनीवर दाखवा, जमीन अशा पद्धतीनं ओली होते. पान दाखवा.
आपण हे पानावर पाहू शकतो एकदम बारीक बारीक.
आता मी पाठीवर हा पंप घेतलेला आहे. आपण माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता, माझी पाठीचा जसा वाक आहे त्या पद्धतीनं हा पंप ॲडजस्ट झालेला आहे. मला बिलकुल जाणवत नाही की पाठीवर पंप आहे म्हणून. वापरायला एकदम सोपा, हाताळायला अतिशय सोपा आहे. आणि यामध्ये लिथियम आयन बॅटरी आहे, जिचा बॅकअप खूप चांगला असतो. आपल्या नॉर्मल ज्या बॅटरी असतात त्याच्यापेक्षा डबल टिबलचा याचा बॅकअप असतो. धन्यवाद. यामध्ये सिंगल नोझल पण तुम्हाला भेटते. तुम्हाला गरज असल्यास तुम्ही सिंगल नोझल पण लावू शकता. हे डबल नोझल आपण याला दिलेलं आहे, हे काढून सिंगल नोझल लावू शकता. या साईडला इथे या पाऊचमध्ये बॅटरी, मोटर या गोष्टी असतात. इथे चार्जिंगचंही सॉकेट आहे, फास्ट चार्जिंग होते.
एकदा चार्जिंग केल्यावर किती पंप पडतात त्याचे?
15 ते 20 पंप आरामशीर होतात.